घेतो, थांबा, तुम्ही कसे उतरत आहे बघा.
पोडशील पाहिजे नाही.
हो, जाऊ चला तिघे जणी. तिला
पोरी नाही का खोकलं तर पहिले.
आंबे, आंबे बघ ना ग. खाऊशा लागते आंबे पाहायला.
नाही, तिकडचे निघले.
नाही, पण यवतमाळला आहे ताई पिकलेले आंबे वगैरे. हा, अदू झोपून आहे ना.
ए, तू इथं ब्लॉग कर बरं. हमारे जाऊ बाई ने लगाया फुकट में.
फुकट में लगाया, 10 रुपये नहीं दिया.
फुकट में लगा के भाग गई. इथं टाकशील ना YouTube.
सगळंच येते, काही टेन्शन नका घेऊ.
आई गं, पानं पाहू द्या वहिनी.
काय म्हणत आहे का तू? अ? हो, नंतर नंतर. हे तुला चप्पल घेऊन दिली ना मी.
बेंटेक्सच्या चैनी घ्या, बेंटेक्सच्या पोती घ्या, 50 रुपये सेल, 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 50 रुपये सेल, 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 50 रुपये सेल, काही पण घ्या, 50 रुपये सेल. घोडागाडी साड्या घ्या, बेंटेक्सच्या चैनी घ्या.
हा, हो. पिगी बँक, पिगी बँक आहे का हे? अच्छा.
मला घ्यायचा. जमा करतो, घेऊन
हे बघ, हे किती सुंदर सेट आहे भांड्यांचा. वाव, मस्त आहे. कलर कॉम्बिनेशन सुद्धा मस्त आहे.
दुसरं घेऊन दे तुला काहीतरी.
नाश्त्यासाठी घ्यायचं का?
100मध्ये तीन.
तीन.
100मध्ये तीन. हे परवडते, 100मध्ये तीन.
100चे तीन, 100चे
हे 50चे, हे चांगले आहे ना.
हे परवडते ना गं. हे 100चे परवडते.
सेल लागला इकडे, 100ची जोडी आहे भोकण्या कुत्रे. चला इकडे लाल कुत्रे, काळे कुत्रे, पांढरे.
तो त्रिशूल आता कोणाकडे नेत आहे का? अच्छा, इकडून नेत आहे का?
थांब ना ग, मी आपली पानपोई काढत आहे ना.
ए, थांब, थांब, थांब. नको, नको.
कोण ग?
बुकचे का
मार खा.
ओपन करून ठेवली, पण क्लिक नाही झालं.
काऊन करता येईल का ब्लॉगर?
ब्लॉगर का बाई, आठवणी राहते रे साठवून. म्हातारी झालं तरी तू सर्च करशील तरी या व्हिडिओमध्ये आता तू दिसशील.
ये देखो.
त्रिशूल नेत आहे, त्रिशूल. त्रिशूल नेत आहे. सकाळपासून गेले तरी पुष्कळ.
वहिनी, मग कसं होतं ना, आता कसं आहे?
हो, तेच तर, किती गर्दी झाली आहे, बापरे. भयानक, भयानक गर्दी झाली. खूप गर्दी आहे का? Teddy bears.
एखादी गॅप करू का चॉकन?
नको रे.
माहिती आहे का, त्या दिवशी माझा ॲन्युअल फंक्शन होता, काय म्हणते, माझा मित्र नाही का, गप्प गप्प हे पॅनकेक्स दावाले लागून होते स्टॉल.
हा. हा.
गप्प गप्प दावे ना माझ्याकडे आले, मी खावतोय काय? हा, भाई म्हणलं, एवढे पैसे आले म्हणलं, तू भिकारी म्हणलं, एवढे पैसे म्हणलं दाबत आव म्हणे. आणले म्हणलं. माझ्या मम्मीनं पाहिलं त्याला आणि मला शिव्या देत आहे मम्मी. तुका खाते का म्हणे त्याचं म्हणे.
एक वस्तू 50 रुपये, हर एक माल, हर एक वस्तू 50 रुपये सेल, 50 रुपये सेल, 50 रुपये सेल. चला या ताई, या ताई, 50 रुपये सेल.
सावी रडत आहे म्हणते बा.